आली बघा मी डाळिंबाच्या बागेत. आज आपण डाळिंबाचं काम करणार आहोत. 3 बायका येणार आहेत आणि ती यायच्या अगोदर मी केली आहे डाळिंब तोडायला सुरुवात. हे खराब खराब डाळिंब आहे ते काढायचं आणि बाहेर फेकून द्यायचं लांब. त्याच्यामुळं काय होतं की डाळिंबाच्या झाडात स्टोरेज वाढतं आणि कळी चांगली निघून फळं त्याला जास्त लागतं. आणि हे हाताने तोडायचं म्हटलं ना तर त्याला काटे भरपूर असतात, कारण छाटलेली नसती बाग आणि काटे खूप टोचतात हाताला. मग नंतर जरा मी शर्ट वगैरे घालती आणि हँडग्लोव्ज पण घालून बघती. घरी आहे हँडग्लोव्ज, कारण हँडग्लोव्जमुळं काटं टोचणार नाही आहे. सुरुवात तर केली आहे, बघू आता शेवटपर्यंत काय होतं आहे ते. आपण ह्या ट्रॅक्टरला अवजार जोडून आणले, त्याच्यावरती ही खताच्या गोण्या टाकल्यात. आपण ह्या साईडला डाळिंब खराब डाळिंब काढून त्या गोण्या भरल्यात, त्या अवजारावरती ठेवून नंतर लांब टाकून देणार आहोत. डाळिंब काढताना हे बघा असं हाताला ओरखडते आणि खूप हाताला टोचतं पण आहे. आणि हे ट्रॅक्टर घेऊन आपण वड्याच्या साईडला आलो आहे. आपण हे बागेपासनं लांब टाकणार आहोत हे डाळिंब. दुपारचं जेवण करून आलेत आपण 12 नंतरचं. इकडल्या 8 लाईन तोडल्यात आणि इकडल्या 8 लाईन तोडायच्या राहिल्यात. आज ही पूर्ण बाग झाली पाहिजे तोडून. बकेटी वगैरे घेऊन आलो आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये एक पण बाई नाही दिसणार तुम्हाला, कारण त्या बोलल्या की आमचा व्हिडिओ नको बाबा टाकू तू. म्हटलं चालतंय, तुमची इच्छा. आणि हे असं तोडायचं आणि जे वरी आहे की नाही ते एका हातानं फटा वडायचा खाली आणि दुसऱ्या हाताने तोडायचं. पण आता माझ्या हातात काय आहे, कॅमेरा पण आहे आणि ते डाळिंब पण वरचं काढायचं आहे, त्याच्यामुळं जरा थोडंसं अवघड जातं आहे. आणि मी नवीनच असल्यामुळं थोडे व्हिडिओ पण असे चांगले येत नसतील, तरी पण जरा थोडं समजून घ्या तुम्ही, कारण कॅमेरा पण पकडायचा आणि काम पण करायचं ते काय सोपं नाही आहे. हाताला पण हे डाळिंब टोचते. माझ्या हातात बकेट आणि ही 2 पिशव्या. आता बकेट भरले की प्रत्येकजण त्या पिशवीत ओततं आणि 3 बायका आणि मी म्हटलं की एक बोरी भरून जाती. आणि इतकं गवत आहे की सारखं साडीला गवतातला चिकटा चिकटत होता आणि आमचं चाललंच होतं तरी पण त्याच्यातून काम करायचं. आणि बायका काय हातात असं सामान वागवत नाही, तर मालकालाच घ्यावं लागतं. त्याच्यामुळं पाठीमागं पिशवी राहिली की परत पिशवी आणायला जा, त्याच्यामुळं ते बरोबरच घेऊन जायचं. म्हणजे भरली बकेट की त्याच्यात टाका येते, त्याच्यामुळं सगळं सामान सोबतच घ्यायचं. मालकालाच काळजी असते की जरा काम आपलं पटकन व्हावं, आपल्याला कामगार पण कमी लागावं आणि कमी वेळेत जरा जास्त काम व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्याच्यामुळं मालकालाच हे जरा करावं लागतं. झाली मालकाची थोडीफार बेजारी तरी पण चालते.
हाताला सारखंच डाळिंबाची काठी टोचत होते. मग मी नंतर काय केलं, हँडग्लोव्ज घातले दोन्ही हातात आणि तोडून बघितलं तर तोडता पण येत होतं. मग त्याने काय एवढं जास्त टोचत नव्हतं. बायकांना बी एका एका हातात मी घालाय दिले हँडग्लोव्ज आणि मग केली तोडाय सुरुवात. नाहीतर हँडग्लोव्ज नसते तर आम्हाला ही पूर्ण बाग तोडायचीच झाली नसती. हँडग्लोव्जमुळं पटपट पटपट तोडता येते, कारण हे पूर्ण बागेचं काम आजच करायचं होतं, कारण नंतर नंतर काय बायका मिळत नाहीत. यांनाच भरपूर वेळा फोन करून त्या आल्या होत्या. अशा प्रकारे हे दिवसभराचं काम झालं आहे आणि हे अवतार असा झाला आहे बघा. सकाळी 8 वाजता आलेला अवतार आणि आता आलेला अवतार बघा.